एकमेव राजकारणी यशस्वी ठरला, त्या माणसाचं नाव आहे जनक राजा. सगळ्या साधूंपेक्षा राजा असून ज्याला मान दिला जातो तो जनकजी आहे. मोठमोठ्या साधू संतांची परीक्षा घेणारे हेच जनकजी आहे. आणि एका दिवशी श्री गुरु समोर बसलेले आहेत वेदांत श्रवण करण्यासाठी. आणि वेदांत ऐकत असताना राजा, या जगामध्ये ममत्व भावना ठेवू नको, तुझं काही नाही, माझं माझं म्हणू नको, हे या विषयावर चिंतन चालू आहे, आत्मचिंतन चालू आहे. तेवढ्यात एक सैनिक शिपाई पळत पळत आले आणि जनक राजाला सांगायला लागले, महाराज, आपल्या मिथिला नगरीला आग लागलेली आहे, अख्खं राज्य जळत आहे, आपल्या साम्राज्याला राज्याला आग लागली, आग भस्म होत आहे राज्य. म्हणून बाबाजी, राज्य जळलं तरी चालेल, पण मी तुमच्या प्रवचनातून उठणार नाही. एवढा विरक्त जनकजी अख्खं राज्य जळू दिलं पण त्या प्रवचनातून श्री गुरूंसमोर उठले नाहीत. एवढा अधिकार या जनकजीचा आहे. आणि या राजाने स्वयंवर ठेवले, त्या स्वयंवरासाठी प्रभू रामचंद्र लखनभैया विश्वामित्र महाराजांचं आगमन झालेलं आहे. अगदी थाटामाटामध्ये स्वागत केलंय जनक महाराजांनी. राज्यामध्ये विश्रांती करण्यासाठी स्थान दिलेलं आहे. आणि उद्या सकाळी या मिथिला नगरीमध्ये अख्ख्या राज्यामध्ये दौंडी पेटलेली आहे. उद्या सीता मातेचा जानकीचा विवाह आहे आणि सगळ्या राजे लोकांना सगळ्यांना आमंत्रित केलेलं आहे. आणि एक आट ठेवलेली आहे जनक राजाने, जे कोणी हा धनुष्य बाण उचलेल, उचलल्याच्या नंतर या धनुष्य बाणाचे दोन तुकडे करेल, त्याला मी माझी जानकी देणार, त्याला माझी सीता देणार. ही जनक राजानं आट का ठेवली होती, त्याच्या पाठीमागचं कारण आहे. जो धनुष्य देवांचा राजा इंद्राला उचलला नाही, जो धनुष्य एवढा पराक्रमी बलवान राजा रावणाला धनुष्य उचलला नाही, तो धनुष्य जनक राजाच्या नगरीतला तो धनुष्य सीतामाता खेळत होत्या लहानपणी. खेळता खेळता धनुष्य बाणाकडे जायच्या आणि खेळणं म्हणून सीतामाता ते धनुष्यबाण उचलायच्या. त्यावेळेस जनक राजानं पाहिलं, हे मोठमोठाल्या रथी महारथींना धनुष्य उचलत नाही, हे धनुष्य माझी जानकी माझी सीता उचलते, म्हणजे हिचा अधिकार फार मोठा आहे.
मग हिचं सामर्थ्य एवढं आहे तर हिचा मालक, हिचा पती होणारा कोण असला पाहिजे? हिच्या योग्यतेचा तोच वर आहे जो कोणी हे धनुष्य उचलून याचे दोन तुकडे करेल. म्हणून भर सभेमध्ये ही आट ठेवलेली आहे, धनुष्य उचला, याचे दोन तुकडे करा आणि माझ्या जानकी सोबत विवाह करा. सगळे युवराज एकत्र आले आणि सगळे एकत्र येऊन सगळे मिळून धनुष्य उचलायला लागले ते पोरं. जनक राजाला राग आला, म्हणले अरे सगळे मिळून धनुष्य उचलताना याच्यातल्या कोणत्या युवराजाला, कोणत्या मुलाला माझी जानकी देईल? सगळ्यांना मिळून धनुष्य उचलायचं नाही तर तुमच्या पुरुषार्थ असेल, ताकद असेल तर एक एक येऊन धनुष्य उचला. मग युवराज राजे लोक यायला लागले, धनुष्याला पुस्तक आहेत म्हणले. मग तेवढ्यात त्या सभेमध्ये मायबापांनो राजा दशरथजीचे दोन युवराज होते, लखन भैया, भगवान प्रभू रामचंद्र. तेवढ्यात लक्ष्मणजीला राग आला आणि रागाच्या भरात उठलेला आहे. हे जनका, अरे या सभेमध्ये रघुकुलाचा वंश, सूर्यवंशात जन्माला आलेल्या राजा दशरथजीचे दोन युवराज असताना या सभेला तू अपमानित करत आहे. आवाज दिल्याबरोबर एका क्षणात माझ्या भैयाने, माझ्या दादाने मला आज्ञा दिली तर जनका, अरे तुझा आणि तुझ्या राज्याचा नाश करेल. हे शब्द ऐकल्याबरोबर जनक राजाने प्रार्थना केली, हात जोडले प्रभू रामचंद्राकडे आणि अगदी स्वाभिमानामध्ये आज्ञा केलेली आहे प्रभू रामचंद्राला धनुष्य बाणाला स्पर्श करण्याची. आणि जगाचा मालक भगवान प्रभू रामचंद्र धनुष्य बाण उचलण्यासाठी आपल्या श्री गुरु विश्वामित्रांचं दर्शन घेतलं, इष्ट देवतेला प्रार्थना प्रतिज्ञा केली. जे धनुष्य बाण उचलायचं आहे त्या धनुष्य बाणाला तोडायचं आहे, म्हणून हे धनुष्य बाण ज्याचा आहे त्याचा अपमान होणार, म्हणून अगोदर धनुष्य बाणाचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन एक त्याला वेढा मारलेला आहे. धनुष्यबाण उचलला आणि बघता बघता जगाच्या मालकाने भगवान प्रभू रामचंद्राने त्या धनुष्यबाणाचे दोन तुकडे केलेले आहे.
दोन तुकडे झाल्याबरोबर सगळीकडे प्रभू रामचंद्राचा जय जयकार, सगळीकडे सगळ्या जगात कीर्ती प्रभू रामचंद्राची. म्हणजे धनुष्यबाण ज्या बाबाचा होता त्या परशुराम भगवंताला राग आला. रागाच्या भरात सभेमध्ये मिथिला नगरीमध्ये प्रवेश केला. ए जनका, अरे तुझ्या राज्यामध्ये माझा अपमान झालेला आहे. कोणी अपमान केला, कोण केला सांग, नाही तर अख्ख्या जनकपुरीचा सगळ्यांचा नाश करेल. जनक राजा उठलेला आहे, प्रणाम केला, बाबा शांत व्हा. डबल बोलायला लागला, जनका माझा अधिकार माहित नाही, तुझ्यासारखे अनेक क्षत्रिय राजा लोकांना मी मारलेला आहे, त्यांना पराजित करून ही पृथ्वी ब्राह्मणांना दान केलं आहे राज्य. परशुराम भगवंत चिडायला लागले. तेवढ्यात लखन भैया लक्ष्मणजीनं पाहिलं, लखनजी उठले. ओ बाबा, ओ साधू, तुम्ही स्वतःला महाराज म्हणता, स्वतःला लय ज्ञानी समजता, आणि तुम्ही रागायला चिडचिड करायला तुम्हाला बरं वाटतंय का? हा, असे बोलायला लागले. तुम्ही कीर्तन सांगता, तुम्ही प्रवचन करता, आणि तुम्हाला असं वागायला बरोबर आहे? हा, तुम्ही एवढं ज्ञान तुमच्याकडे आहे, कौशल्य आहे, आणि थोड्या एका कारणासाठी तुम्ही चिडचिड करता, एवढे रागता, बोलायला लागले. तेवढ्यात परशुराम भगवंताने.